नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज एक महत्त्वाचा सब्जेक्ट तुमच्यासमोर घेऊन येतोय, तो म्हणजे महाराष्ट्र राज्यामधील प्रायव्हेट एम बी बी एम एसचा कट ऑफ किती राहू शकतो. बऱ्याच वेळा आपण रिझल्ट लागल्यापासून आजपर्यंत गेल्या वर्षीपेक्षा एकशे वीस मार्काने सर्वच कट ऑफ कमी येताना दिसत आहेत. त्यामुळं गेल्या वर्षीपेक्षा बी एम एसचा सुद्धा शंभर मार्काने कट ऑफ खाली होणार आहे का, तर शंभर टक्के नाही आहे. ह्याच्यावरती हा मार्क्सवरती असून नाही तर महाराष्ट्र राज्यामधल्या एस एम एल वरती अवलंबून राहतो. बऱ्याच वेळा दरवर्षीपेक्षा गेल्या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये जो पेपर होता तो थोडा इझी लेवलला होता, त्यामुळे बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना पाचशेपेक्षा जास्त मार्क्स पडणाऱ्यांची विद्यार्थ्यांची संख्या जास्त होती. त्यामुळे एम बी बी एसमध्ये पुढच्या वर्षी मिळू शकेल या वर सर्व वाटणाऱ्यांची संख्या वाढत होती, त्यामुळे रिपीटर्सला जाणाऱ्यांची संख्या फार मोठ्या प्रमाणात होते. त्यामुळे बी एम एसकडे जाण्याचा कल विद्यार्थ्यांचा कमी होता. त्यामुळे गेल्या वर्षीचा जो कट ऑफ आहे तो दरम्यान चार तीनशे तीसच्या दरम्यान किंवा चाळीसच्या दरम्यान हा आपला कट ऑफ राहिलेला आहे. तर आपण महाराष्ट्र राज्यामधील जो काही category wise B M S private कॉलेजचा महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचा दोन हजार पंचवीससाठी कट ऑफ किती राहू शकेल या संदर्भात आज आपण चर्चा करतोय. बऱ्याच वेळा ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी जर समजा आपण बघायला गेलं तर पहिल्या आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला कट ऑफ हा थोडासा हायर साईडने राहतो, म्हणजे दरम्यान सत्तावीस ते अठ्ठावीस हजारपर्यंत आपल्याला जर रँक एस एम एल असेल महाराष्ट्र राज्यातला तर तुम्हाला ओपन कॅटेगरीसाठी लागू शकणार आहे. ऑल इंडिया कोटाच्या नंतर दुसरा जो टॉपिक आहे तो म्हणजे ओबीसी किंवा एस बी सी या कॅटेगरीला तिसऱ्या राऊंडपर्यंत आपल्याला अठ्ठावीस हजारापर्यंत एस एम एल असेल तरी मिळू शकते. ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये ओपन ई डब्ल्यू एससाठी मात्र जवळपास पस्तीस हजारापर्यंत सुद्धा एस एम एल असेल तरी सुद्धा मिळू शकणार आहे. एस सी बी सी या कॅटेगरीसाठी आपल्याला सर्व शेवटच्या राऊंडमध्ये एकतीस हजारापर्यंत एस एम एल असेल तरी सुद्धा राऊंड वन टू थ्रीमध्ये आपल्याला B M S private college मिळू शकतं. परंतु जर समजा तोच आपण पाहायला गेलं तर शेवटच्या राऊंडमध्ये stray vacancy round one two three four असे चार राऊंड गेल्या वर्षी झालेले होते, त्यामुळे शेवटच्या राऊंडमध्ये आपल्याला जवळपास बत्तीस हजारापर्यंत एस एम एल असेल तरीसुद्धा आपल्याला बी एम एसचं कॉलेज मिळालेलं आहे. व्हीजे कॅन्डिडेटसाठी तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ आहे तो गेल्या वर्षी सत्तावीस हजार आठशे सत्तरपर्यंत एस एम एल असणाऱ्या विद्यार्थ्याला मिळालेला आहे. परंतु तेच मात्र जर stray vacancy online stray vacancy राऊंडमध्ये तोच एस एम एल जो आहे तो आपल्याला बत्तीस हजारापर्यंत गेलेला पाहिलेला आहे. एन टी बी या कॅटेगरीसाठीचा एस एम एल जो राऊंड थ्रीमधला आहे तो सत्तावीस हजार आठशे त्र्याऐंशी असा आहे, परंतु स्ट्रे ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये मात्र तोच कट ऑफ आपल्याला जवळपास एकतीस हजार तीनशेपर्यंत गेलेला दिसत आहे. एन टी सी या कॅटेगरीसाठी आपण जर पाहायला गेलं तर तिसऱ्या राऊंडपर्यंत सत्तावीस हजार सहाशेपर्यंत कट ऑफ राहिलेला आहे आणि तोच कट ऑफ जर ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये पाहायला गेलं तर त्यावर त्या ठिकाणी मात्र आपल्याला तीस हजार पाचशेपर्यंत जरी एस एम एल असेल तरी नंबर लागलेला आहे. एन टी डी कॅटेगरीमध्ये राऊंड थ्रीमध्ये गेल्या वर्षीचा कट ऑफ जो आहे तो आपण बघायला गेलं तर जवळपास सत्तावीस हजार सहाशे चार एवढा एस एम एल आहे, तर तो एन टी डीचा जो आहे तो सत्तावीस हजार पाचशे त्र्याहत्तर एवढा थर्ड राऊंडचा आहे. परंतु आपण जर समजा ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये पाहायला गेलं तर तो कट ऑफ जवळपास बत्तीस हजारापर्यंत गेलेला दिसत आहे. एन टी एस सी कॅटेगरीसाठी जर राऊंड थ्रीमध्ये आपल्याला कट ऑफ जो आहे तो सत्तावीस हजार आठशे एकतीस एक्क्याण्णव असा आहे, परंतु एस सी कॅटेगरीमध्ये जर आपण ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये पाहायला गेलं तर इकडे कट ऑफ थोडासा हायर साईडने दिसतोय, तरी पण एकतीस हजार पाचशे सत्त्याण्णवपर्यंत मिळालेला आहे. एस टी कॅटेगरीसाठी आपल्याला जे स्कोर स्कोअरचा जो एस एम एल आहे तर तिसऱ्या राऊंडपर्यंत आपल्याला तो सदोतीस हजारापर्यंत जर एस एम एल असेल तरी पण मिळालेला आहे, परंतु मात्र शेवटीपर्यंत आपल्याला एक्केचाळीस हजारपर्यंत एस एम एल असेल तर का महाराष्ट्रामध्ये तुम्हाला बी एम एसचं कॉलेज मिळू शकणार आहे. मार्क्स वाईज कट ऑफ किती राहू शकतो या संदर्भातला पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला पाठ पाठवणार आहे. त्याचबरोबर गव्हर्नमेंट बी एम एसमध्ये त्याचबरोबर प्रायव्हेट बी एम एसमध्ये किती कट ऑफचा मार्क्स वाईज राहील हा एक्सपेक्टेड कट ऑफसुद्धा मी तुम्हाला राऊंडमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर एम बी बी एसचा राऊंड टूमधला category wise category S M L किती असेल ते तुला ते सुद्धा तुम्हाला पुढच्या राऊंडमध्ये सांगणार आहे. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.